चला, अशा तऱ्हेने मामा मामीच्या घरी आलेली आहे भाची केळवणचं जेवण जेवायला. मामी स्वागत करते भाचीचं. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अशा तऱ्हेने सगळे मंडळी जमलेली आहे बघा. आणि ही तयारी केलेली आहे केळवणची, विनूचे केळवण.
मामाने बाय मामा
डेकोरेशन बाय मामा दीपू मामा
डेकोरेशन बाय मामा मामी, मामा मामी साक्षी.
साक्षी आणि मीचा शून्य उपयोग.
मीत ह्याचा
आणि जेवण वाढायचं आहे, आता जेवण वाढणार आहे.
हा, मीचा शून्य उपयोग.
हे बघा, अशा तऱ्हेने आता जेवण वाढून नंतर आम्ही सुरुवात करणार केळवणला. अमित चांगलं सहकार्य भेटतं आम्हाला
हा.
सहकार्य चांगले प्रमुख कार्यकर्ते प्रमुख कार्य
पहिल्यापासूनच. प्रमुख कार्यकर्ते आमचे, जुने कार्यकर्ते.
टाळ्या.
हा मामा भाचीचं स्वागत करताना दीपक पाष्टे,
सौरव,
सौरव
अरे सौरव,
खास, हा पण प्रमुख प्रमुख कार्यकर्ता आमचा.
प्रमुख कार्यकर्ते
ठीक आहे.
झाल्यावर म्हणजे हे
अशा तऱ्हेने आता जेवणाची तयारी चाललेली आहे बघा. जेवण वाढतंय ताटामध्ये.
मीठ
नमस्कार, मी Vasudev R Salvi. नेहमीप्रमाणे तर आमचा माझ्या मुलीचा केळवणचं जेवण आहे त्याच्या मामा मामीच्या घरी डोंबिवली येथे.
दोनदा लावतो का?
डोंबिवली येथे आम्ही आलेलो आहोत. केळवणची तयारी केलेली आहे. चला आता
मी पण इथे बघा. हा, एक minute. One more, one more. Perfect, perfect. हा, काय वाटतं नाही.
हा, डाळ हातात
झालं का?
हा, बस.
काय काय पकवान जर सांगितलं तर बरं झालं असतं.
सगळे आधी कम्प्लीट होऊ दे वाढून, मग लास्टला.
झालंय. होतंय होतंय, इन प्रोसेस.
हम्म, जरा पाठवा. पीस मध्ये एक पपई नको मग आम्हाला. हे पापड
चला आता काय काय मामीने जेवण बनवलंय ते आता सांगते भाची.
पापड
काय काय बनवलं सांग.
लाडकी भाजी.
डाळ भात, व्हेज पुलाव, आमरस, रसमलाई, व्हेज कोल्हापुरी, मटर पनीर, कोथिंबीर वडी,
जसं नावाक ठेवली असते.
कटलं.
व्हेज कटलेट, पुरणपोळी, पुरी आणि खरवस.
आणि खरवस. अशा तऱ्हेने एवढं आयटम केलेला आहे भाचीसाठी खास
मटण पण केला आहे.
नाही, काम खाऊन नाही चालत.
विनूचे केळवण
वाईट वाईट याला केळवण स्पेशल.
मी वाईट केलं.
मामीने खास बनवलं आहे. कालपासून दोन दिवस मेहनत घेतली आहे. बाजूला मामा उभा आहे.
नाही, आपण
मामा बघ जरा कॅमेरामध्ये बघ.
अशा तऱ्हेने केळवणाला करते सुरुवात, जेवायला करते सुरुवात. आता जेवायला सुरुवात कर.
हा, एक ताटाचा काढा.
काढला काढला.
माझ्या समोरून वाले कसे आले?
मम्मीच्या ह्याच्यामध्ये
अरे यार, असं काय तसं?
एक असा मार ताट विनू आणि ते वरचं नाव तसा घेतला ना?
हा, असा एक नाही घेतलाय पूर्ण, एक नाही घेतलाय
पूर्ण घेतलाय का तसा एक? मी नाही घेतला.
घेतलाय.
तसा.
मी एक पण नाही घेतला तसा.
चला अशा तऱ्हेने
नाही, एक घ्या तसा, एक घ्या त्याच्याशी.
मी व्हिडिओ करतो.
आईस्क्रीम खाऊ.
शॉर्ट रीलचा व्हिडिओ.
ठीक आहे.
अरे जाऊ दे, आपलं पण सगळ्यांचं फोटो बसून काढूया ना. हा, सेल्फी. सेल्फी येतो तिच्या बरोबर. चला.
सगळ्यांनी खाली बसा.
हा, आणि विसवीला
लगेच एक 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 हा, एक एक पदार्थ. अरे पप्पी ये.
पप्पी ये, पप्पा व्हिडिओ करतो.
अशा तऱ्हेने आता एक ताट आहे आणि सर्व आता जेवायला सुरुवात करणार आहेत.
अरे असं कर.
एक फोटो काढतो हा, एक फोटो काढतो, पण सगळं येत नाही हा.
आता मी अशी
थांब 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 थांब, असंच थांब.
हा, त्यांचा होऊ द्या.
येतो, थांब, असंच ठेव जरा, जरा थांब. ला, एक दोन तीन चार. चला.
सगळ्यांनी इकडे बघा.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. तो सौरभ नाही.
चला आता जेवण चालू करा.
चला चला, जेवण चालू करा, एक एक चालू करा. उठा उठा उठा.
सुंदर असं जेवण बनवलेलं आहे, सुंदर असं जेवण बनवलेलं आहे आता केळवणसाठी.
चला
चला चालू करतो आता.
हा शेफ मीच केला.
अशा तऱ्हेने बघा, हे काय पनीर बिर्याणी, बाप रे, खतरनाक, बाप
सगळं आहे अजून.
अरे सॉस केचप नाही दिलेला आहे, खाऊ काय का?
रे, आमरस खतरनाक. भाची केळवणचं खाऊन कंटाळणार आहे आता.
अजून काय?
भाची भाची केळवणचं खाऊन कंटाळणार आहे. एवढे वा- एवढे पदार्थ केलेले आहेत.
नाही पडणार.
माझं नाव पण घेतलं
मामीने खूप मेहनतीने केले आहेत.
अच्छा, मामी मामीने बोलते खूप मेहनतीने केलेले आहेत.
नाव पण घेतलं. नाव पण घेतलं मागचं ना.
पुरणपोळी, अच्छा पुरणपोळी पण आहे.
पुरणपोळी पण आहे.
ओके, पुरणपोळी, वडे, कोशिंबीर सगळं आहे बघा.
ते आपल्या या ग्रुपला टाकेल टाकेल ना सगळे फोटो आपला कोरम
एवढे मोठे मोठे आयटम आहे. अशा तऱ्हेने आम्ही सर्व आता बसलो जेवायला. हे जेवण कसं झालं सांगा रे.
मस्त झालं जेवण, छान एकदम.
छान छान, खूप छान.
कालपासून तयारी चालू होती जेवणाची.
शेफ मामी आणि लागली, मग जेवण चांगलंच झालंय.
पप्पी,
अच्छा, कालपासून तयार झाली होती. इव्हन फायनल आता तीन वाजलेत जेवायला.
तीन नाही, हा, साडेतीन.
साडेतीन. आणि सगळ्यांना जेवायला बसले आहेत बघा. आणि जेवण तर खूप सुंदर आहे. धन्यवाद. मी Vasudev रामचंद्र Salvi नेहमीप्रमाणे. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.
नाव टेस्ट.